मित्रांनो, आपण मराठी भाषेतून C लँग्वेज शिकतो आहोत आणि तुमचा खूप छान प्रतिसाद त्याच्यासाठी मिळतो आहे, त्याबद्दल धन्यवाद. आतापर्यंत आपले सहा सेशन झाले आणि त्यात आपण वेगवेगळ्या गोष्टी C लँग्वेजमधल्या शिकलो. आता आतापर्यंतच्या सगळ्या सेशन्समध्ये तुम्ही C लँग्वेजमध्ये प्रोग्राम म्हणजे कोड कसा लिहायचा, त्याच्यात व्हेरिएबल्स म्हणजे काय, व्हॅल्यू कशा ॲक्सेस करतात, इनपुट आउटपुट कसं केलं जातं, डिसिजन मेकिंग, लूप, बऱ्याच गोष्टी आपण शिकलो. म्हणजे आता तुम्हाला बऱ्यापैकी C लँग्वेजबद्दल माहिती आहे. म्हणून आपण आता इथून पुढचे जे सेशन्स आहेत त्याच्यामध्ये काही ॲडव्हान्स कन्सेप्ट जे आहेत ते आपण बघणार आहोत. जर तुम्ही आतापर्यंतचे सेशन्स बघितले नसतील तर ते तुम्ही आधी बघा आणि मगच तुम्ही आजचं सेशन बघा. तर आधीच्या सेशनच्या सर्व लिंक्स मी आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तुम्ही तिथे जाऊन त्या आधी सहा व्हिडिओ मागच्या सगळ्या बघा, सिरियली बघा, पहिलं सेशन, दुसरं, तिसरं असं करत, आणि मग आजचं सेशन तुम्ही बघा तर तुम्हाला समजेल. मराठीतून आपण C लँग्वेज शिकत असताना आपल्याला आता बऱ्यापैकी C लँग्वेज समजलेली आहे आणि त्याविषयी आपण आता बघतो आहोत. जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही मराठीतून C लँग्वेज शिकण्याचा आनंद घेऊ शकता. बघा, आपण C लँग्वेजमध्ये एक व्हॅल्यू स्टोअर करायची असेल तर एक व्हेरिएबल आपण घेत होतो. जसं की समजा मला एक व्हॅल्यू स्टोअर करायची, मी इंटीजर टाईपचा ए असं डिक्लेअर करतो. जर दोन व्हॅल्यू स्टोअर करायच्या असतील तर मग आपण दोन व्हेरिएबल घेतो, इंटीजर ए कॉमा बी असं आपण कोडमध्ये लिहितो. तीन व्हॅल्यू स्टोअर करायच्या तर तीन व्हेरिएबल. ठीक आहे, एका ठराविक मर्यादेपर्यंत हे ओके आहे. पण जर तुम्हाला शंभर व्हॅल्यू स्टोअर करायच्या असतील तर मग शंभर व्हेरिएबल्स आपण बनवायचे का? किंवा तुम्हाला हजार व्हॅल्यू स्टोअर करायचे असतील तर मग हजार व्हेरिएबल बनवायचे का? त्यांना कसं ॲक्सेस करायचं? म्हणजे थोडक्यात आपल्याला ती गोष्ट अवघड वाटायला लागते किंवा अशक्य वाटायला लागते. मग ही अशक्य गोष्ट आता आपण अगदी सोपी कशी करू शकतो हे आजच्या सेशनमध्ये आपण बघणार आहोत. मी सुनील निकम तुमचं स्वागत करतो आपल्या माणसांच्या आपल्या चॅनलमध्ये म्हणजे Coding Kattaमध्ये. मित्रांनो, आजचं जे सेशन आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. <clears throat> आत्ताच आपण बघितलं की आपल्याला अनेक व्हॅल्यू जर स्टोअर करायच्या असतील तर प्रत्येक व्हॅल्यूसाठी सेपरेट व्हेरिएबल न वापरता आपण ती व्हॅल्यू कुठे स्टोअर करू शकतो, तर त्याच्यासाठी आपल्याला आजच्या सेशनमध्ये शिकायचं आहे Array. Array हे एक अशी गोष्ट आहे की जी आपल्याला अनेक व्हॅल्यू स्टोअर करायला वापरता येते. थोडक्यात काय, Array म्हणजे एक असा व्हेरिएबल की जो अनेक व्हॅल्यू स्टोअर करू शकतो. एका व्हेरिएबलमध्ये अनेक व्हॅल्यू स्टोअर करणे ही त्याची खासियत आहे. आजच्या सेशनमध्ये आपण जे टॉपिक कव्हर करणार आहोत मी त्याची थोडक्यात तुम्हाला लिस्ट सांगतोय. आज आपण शिकणार आहोत Array म्हणजे काय, त्यानंतर Array कसे डिक्लेअर करतात, जसं बाकीचे व्हेरिएबल आपण डिक्लेअर करतो तसं ॲरेचं डिक्लरेशन कसं करायचं हे आपण आजच्या सेशनमध्ये शिकू. त्याचबरोबर आपण ॲरेमध्ये व्हॅल्यू स्टोअर कशी करायची किंवा रिट्रीव्ह करायची म्हणजे रीड कशी करायची हे देखील आपण शिकणार आहोत. त्याचबरोबर ॲरेचे प्रकार असतात, जसं की वन डायमेन्शनल, टू डायमेन्शनल. आपण हे दोघं बघू, वन डायमेन्शनल Array कसा असतो किंवा टू डायमेन्शनल Array म्हणजे काय असतो. आणि त्याच नंतर आपण लूप वापरून ॲरेवर कशा पद्धतीने प्रोसेस करू शकतो हे देखील आजच्या सेशनमध्ये बघणार आहोत. आणि शेवटी आपण काही प्रॅक्टिकल कोड करून बघू, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला Array तयार करून दाखवतो, त्याच्यामध्ये व्हॅल्यू स्टोअर करून रीड करून काही छोटे छोटे ॲप्लिकेशन्स आपण या ठिकाणी आता बनवणार आहोत. तर एवढे सगळे टॉपिक आजच्या सेशनमध्ये आपण कव्हर करणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा तर तुम्हाला इथून पुढचे कन्सेप्ट समजतील, कारण Array हा आता इथून पुढे प्रत्येक ठिकाणी वापरला जाणार आहे. त्याचबरोबर आतापर्यंत जे आपण शिकलो कंट्रोल स्ट्रक्चर्स असतील किंवा लूप्स असतील ते देखील आपल्याला माहीत असले पाहिजे. त्यामुळे आधी तर तुम्ही मागच्या सगळ्या सेशनच्या व्हिडिओज बघा, आजची व्हिडिओ पूर्ण बघा आणि याच्यानंतरच्या सेशनमध्ये मग तुम्हाला इंटरेस्ट येईल आणि C लँग्वेज खऱ्या अर्थाने तुम्हाला शिकता येईल. तर आजचं सेशन तुम्ही अगदी मन लावून बघा आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्ही सगळ्या गोष्टी समजून घ्या. आणि तरीही तुम्हाला काही अडचणी असतील, काही डिफिकल्टीज असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये निश्चितपणे सांगा, मी तुम्हाला अर्थातच मदत करेन. चला आपण एक एक टॉपिक आता सुरू करू. पहिल्यांदा आपण बघतोय Array म्हणजे काय. Array म्हणजे एकाच प्रकारचे अनेक डेटा एका साठवणीच्या ठिकाणी ठेवण्याची पद्धत, म्हणजे एकाच व्हेरिएबलमध्ये अनेक व्हॅल्यू स्टोअर करण्याची जी पद्धत आहे त्याला आपण Array असं म्हणतो. उदाहरणार्थ जर आपल्याला दहा विद्यार्थ्यांचे मार्क्स म्हणजे गुण साठवायचे असतील तर आपण दहा वेगवेगळ्या व्हेरिएबल न वापरता एकच Array घेऊन दहा विद्यार्थ्यांचे मार्क्स आपण स्टोअर करू शकतो. तर इथे आपल्याला एका व्हेरिएबलमध्ये अनेक व्हॅल्यू स्टोअर करता येणे हा ॲरेचा गुणधर्म आपल्याला बघायला मिळेल. आता याच्यातल्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिले पहिली गोष्ट, ॲरेमध्ये ज्या व्हॅल्यू स्टोअर होतील त्या सर्वच्या सर्व सर्व व्हॅल्यू एकाच टाईपच्या असतील, म्हणजे इंटीजर किंवा फ्लोट कुठलाही टाईप तुम्ही घेऊ शकता. तुम्ही असं नाही करू शकणार की दहा व्हॅल्यूंचा Array आपण घेतोय मग त्याच्यातल्या दोन व्हॅल्यू इंटीजर, दोन फ्लोट किंवा दोन वेगळ्या टाईपच्या, not possible. ॲरेमधल्या सर्व व्हॅल्यू एकाच टाईपच्या असतात म्हणून ॲरेला होमोजिनियस असं म्हणतात. होमोजिनियस या शब्दाचा अर्थ होतो की सर्व व्हॅल्यू एकच टाईपच्या असणे. आणि या ज्या व्हॅल्यू आहेत त्या मेमरीमध्ये एका शेजारी एक स्टोअर होतात, म्हणजे ऑर्डर्ड कलेक्शन असं त्याला म्हटलेलं आहे. Array is ordered collection of homogeneous elements. आणि ॲरेची एक फिक्स साईज असणार आहे, तेवढ्या व्हॅल्यू जेवढी साईज आपण देऊ तेवढ्याच व्हॅल्यू तो स्टोअर करेल. तर आता आपण Array डिक्लेअर कसा करायचा हे बघूयात. ॲरेचा अर्थ लक्षात आलाय की एका व्हेरिएबलमध्ये अनेक व्हॅल्यू स्टोअर करणे म्हणजे Array.
आता जसे बाकीचे व्हेरिएबल आपण डिक्लेअर करतो तसा Array सुद्धा आपल्याला डिक्लेअर करावा लागतो. बघा, त्याचा फॉर्मॅट सोपा आहे. Arrayला एक टाईप द्यायचा, जसं बाकीच्या व्हेरिएबलला आपण नाव देतो तसं Arrayला देखील एक नाव द्यायचं. तुमच्या चॉईसने काही नाव द्या आणि स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये तुम्ही Arrayची एक साईज देणार. तुम्ही डिफाईन करा, दहा, वीस, पंचवीस, तुम्हाला किती व्हॅल्यू स्टोअर करायच्या आहे. जेवढ्या व्हॅल्यू तुम्ही स्टोअर करणार तेवढी साईज तुम्ही त्याची सुरुवातीला डिक्लेअर करून द्या. मग Array declare केल्यानंतर तेवढी साईज, जेवढी साईज तुम्ही तेवढी आहे दिली आहे तेवढ्या व्हॅल्यू तो स्टोअर करू शकतो. ओके, आता याच्यामध्ये टाईपचा अर्थ काय होतो? It specifies types of values stored in the array. म्हणजे तुम्ही Array मध्ये कुठल्या प्रकारच्या व्हॅल्यू स्टोअर करणार हे तो सांगतो. जर समजा तुम्ही टाईप इंटीजर दिला तर सर्वच्या सर्व व्हॅल्यू इंटीजर असतील. तुम्ही टाईप जर फ्लोट दिला तर सर्व व्हॅल्यू फ्लोट असतील. तुम्ही टाईप जर कॅरेक्टर दिला तर सर्व व्हॅल्यू कॅरेक्टर असतील. तुम्ही कुठलाही टाईप देऊ शकता, पण तुम्ही जो टाईप देणार त्याच टाईपच्या सर्व व्हॅल्यू असणार असा त्याचा अर्थ आहे. Arrayचं नाव हे तुम्ही काही देऊ शकतात. जसं बाकीच्या व्हेरिएबलला आपण नाव देतो तसं Arrayला एक नाव द्यायचं असतं, या नावाने Array ओळख ओळखला जातो. आणि तिसरा एलिमेंट म्हणजे साईज. साईज काय स्पेसिफाय करतो? किती व्हॅल्यू तुम्ही स्टोअर करणार, how many values we can store in array, हे कोण सांगतो? साईज. मग Array declare करताना तीन घटक तुम्हाला द्यायचे, तीन गोष्टी द्यायच्या. Arrayचा टाईप सांगायचा आहे, Arrayला एक चांगलं असं नाव द्यायचं आहे आणि Arrayची एक साईज द्यायची आहे. ठीक आहे, ओके. आता मी तुमच्या समोर एक्झाम्पल म्हणून एक Array diagram मध्ये दाखवतोय बघा. आता इंटीजर टाईपचा मार्क्स नावाचा मी हा Array घेतला आणि त्याची साईज दिली फाईव्ह. याचा अर्थ काय होतो की पाच विद्यार्थ्यांचे मार्क्स मी ह्या Array मध्ये स्टोअर करू शकतो. Arrayचं नाव काय दिले मी? मार्क्स. टाईप काय दिलाय? इंटीजर. आता या पाच व्हॅल्यू कशा स्टोअर होतील बघा. मेमरीमध्ये असे पाच लोकेशन तयार होतील. जसं हे पहिलं लोकेशन आहे, तिथे व्हॅल्यू ठेवली अठ्ठ्याण्णव. पहिल्या विद्यार्थ्याला नाईन्टी एट मार्क्स मिळाले, दुसऱ्या विद्यार्थ्याचे मार्क्स आहेत एटी सेवन, तिसऱ्याचे नाईन्टी टू, चौथ्याचे सेव्हन्टी नाईन, पाचव्याचे एटी फाईव्ह. आता या व्हॅल्यू ज्या स्टोअर केल्या आहेत त्यांचे जे लोकेशन आहेत त्यांना एक स्पेसिफिक ऍड्रेस आहे. फर्स्ट व्हॅल्यू जिथे स्टोअर केली आहे त्याचा ऍड्रेस आहे झिरो, सेकंड व्हॅल्यू जिथे स्टोअर झाली आहे त्याचा ऍड्रेस आहे वन, थर्ड व्हॅल्यूचा ऍड्रेस आहे टू. याला इंडेक्स असं म्हणतात. म्हणजे फर्स्ट व्हॅल्यूचा इंडेक्स असतो झिरो, फिक्स असतो हा. सेकंड व्हॅल्यूचा इंडेक्स वन असतो, थर्ड व्हॅल्यूचा टू असतो. म्हणजे जेवढी साईज असेल ॲरेची त्यानुसार शेवटची इंडेक्स असते. आता ॲरेची साईज जर फाईव्ह असेल तर शेवटचा इंडेक्स फोर आहे. म्हणजे आपण काय म्हणू शकतो की लास्ट इंडेक्स जो आहे तो साईज पेक्षा एकने कमी असतो. मग आता फर्स्ट व्हॅल्यू ऍक्सेस करणारा जो इंडेक्स आहे म्हणजे झिरो, याला लोअर बाउंड इंडेक्स असं म्हणायचं. आणि लास्ट व्हॅल्यू ऍक्सेस करणारा जो इंडेक्स आहे हा फोर, याला अप्पर बाउंड इंडेक्स असं म्हणायचं. आता इंडेक्स देऊन आपण व्हॅल्यू ऍक्सेस करणार आहोत. आता पुढच्या टॉपिकमध्ये तुम्हाला कळेलच. मग आता इथे मार्क्स नावाचा मी Array बनवला आणि त्याच्यामध्ये पाच विद्यार्थ्यांचे मार्क्स स्टोअर केले. कशा पद्धतीने स्टोअर होतील हे तुम्हाला ग्राफिकली या ठिकाणी मी दाखवलंय. ओके, आता Array मध्ये व्हॅल्यू स्टोअर कशा करायच्या किंवा रीड कशा करायच्या. To store or retrieve value in array use integer index. आता जस्ट आपण डायग्राम मध्ये बघितलं की पहिली व्हॅल्यू झिरो इंडेक्सला असते, दुसरी व्हॅल्यू वन इंडेक्सला असते. मग तो इंडेक्स देऊन आपण ॲरेची व्हॅल्यू ऍक्सेस करू शकतो. मग आता तुम्हाला ॲरेमध्ये व्हॅल्यू स्टोअर कशी करता येईल बघा. Array व्हॅल्यू मध्ये व्हॅल्यू स्टोअर करायची असेल तर ॲरेचं नाव द्यायचं, कुठे स्टोअर करायची त्याचा इंडेक्स द्यायचा आणि एक व्हॅल्यू द्यायची. जसं आता हे एक्झाम्पल आहे, मी आता इथे म्हटलंय की मार्क्स नावाचा ॲरे आहे, त्याच्या झिरो इंडेक्सला मी टेन स्टोअर करतो, म्हणजे पहिले पहिल्या विद्यार्थ्याचे मार्क्स काय होऊन जातील टेन. व्हॅल्यू स्टोअर करायची असेल तर कुठे स्टोअर करायची त्याचा इंडेक्स आपल्याला सांगावा लागतो. आणि व्हॅल्यू रीड करायची असेल म्हणजे रिट्रीव्ह करायची असेल तर त्याच पद्धतीने आपण करतो. जसं प्रिंट करायची व्हॅल्यू, ॲरेचं नाव द्यायचं आणि इंडेक्स द्यायची. फॉर एक्झाम्पल मी इथे मार्क्स प्रिंट करतोय पहिल्या विद्यार्थ्याचे, मी असं लिहिलंय प्रिंट एफ, इंटीजर टाईपचा ॲरे आहे म्हणून पर्सेंट डी दिलाय आणि मार्क्स झिरो मी प्रिंट करतोय म्हणजे पहिल्या स्टुडंटचे मार्क्स या ठिकाणी प्रिंट होतील. तर कुठलेही व्हॅल्यू ॲरे मधली रीड करायची असेल तर त्याचा इंडेक्स आपल्याला झिरो पासून त्याची जेवढी साईज आहे तिथपर्यंत, साईज मायनस वन पर्यंत आपण देऊ शकतो. हे झालं ॲरे मध्ये व्हॅल्यू स्टोअर करणे किंवा रिट्रीव्ह करणे. ओके, आता ॲरे दोन प्रकारचे असतात, एक वन डायमेन्शनल आणि एक टू डायमेन्शनल. आपण पहिल्यांदा हे समजून घेऊ की वन डायमेन्शनल ॲरे म्हणजे काय. वन डायमेन्शनल ॲरे हा एक सिंपल लिस्ट स्टोअर करण्यासाठी वापरतात. जसं एक्झाम्पल आहे, तुम्हाला पाच विद्यार्थ्यांचे मार्क स्टोअर करायचे, मग तुम्ही जो ॲरे बनवला तो वन डायमेन्शनल ॲरे आहे. तुमच्या समोर दिसतोय की मार्क्स नावाचा ॲरे आहे, त्याची साईज दिली आहे फाईव्ह आणि त्याच्यामध्ये पाच विद्यार्थ्यांचे मार्क्स आपण स्टोअर करतोय. ठीक आहे, हा वन डायमेन्शनल ॲरे आहे, एक सरळ लिस्ट आपण स्टोअर करतो. आता दुसरा जो प्रकार आहे ॲरेचा त्याला म्हणतात two dimensional array. Two dimensional array हा आपण व्हॅल्यूज रो आणि कॉलम मध्ये स्टोअर करण्यासाठी वापरू शकतो. रोज अँड कॉलम्स मध्ये जर व्हॅल्यू स्टोअर करायचे असतील तर आपण टू डायमेन्शनल ॲरेचा उपयोग करतो. आता हा मार्क्स फाईव्ह आपण जो मागच्या एक्झाम्पल मध्ये बघितला तो पाच विद्यार्थ्यांचे मार्क्स स्टोअर करू शकतो, पण याच्यात रो आणि कॉलम हा विषय नसणार आहे. पण समजा तुम्हाला एखादा मॅट्रिक्स स्टोअर करायचा आहे, जसा मॅथेमॅटिक्सचा, बाजूला ही डायग्राम दिली बघा. आता याच्यामध्ये चार तीन रो दिसत आहे तुम्हाला आणि चार कॉलम दिसत आहे, म्हणजे हा थ्री बाय फोर मॅट्रिक्स आपण म्हणू शकतो. आणि याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी ही व्हॅल्यू सेवन ही व्हॅल्यू तुम्हाला स्टोअर केलेली दिसते. तर नंबर ऑफ रोज आणि नंबर ऑफ कॉलम्स अशा पद्धतीने जर व्हॅल्यू स्टोअर करायच्या असतील तर टू डायमेन्शनल ॲरेचा उपयोग आपल्याला करता येतो. टू डायमेन्शनल ॲरे हा आपल्याला रोज आणि कॉलम्स मध्ये व्हॅल्यू स्टोअर करायला मदत करतो. ठीक आहे, आता ॲरे मधल्या व्हॅल्यू तुम्हाला लूप वापरून जर रीड करायच्या असतील तुम्ही फॉर लूपचा उपयोग करू शकता. मी मागच्या सेशनमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की फॉर लूप हा एक असा स्पेशल लूप आहे जो ॲरे मधून व्हॅल्यू रीड करायला आपण वापरू शकतो आणि त्याची आता आपल्याला या ठिकाणी खूप चांगली मदत होणार आहे. तर मला आता ॲरे मधून व्हॅल्यू रीड करण्यासाठी जर फॉर लूप वापरायचा असेल तर मी काय करतोय बघा, इथे हा I variable घेतला ज्याची व्हॅल्यू झिरो पासून सुरू केली. झिरो म्हणजे first index, first value access करायची म्हणून मी झिरो घेतला आणि तो आय एक एकने वाढवत मी कुठपर्यंत घेऊन जातोय, त्या ॲरेची एवढी साईज असेल तिथपर्यंत, आणि मग ॲरेचे एलिमेंट मी ऍक्सेस करतो. म्हणजे हा फॉर लूप काय करेल, ॲरे मधून one by one value access करेल, फर्स्ट व्हॅल्यू, मग सेकंड व्हॅल्यू, मग थर्ड व्हॅल्यू. अशा पद्धतीने ॲरे मधून आपल्याला one by one values access करता येऊ शकतात. ठीक आहे. आता आपण जेवढे टॉपिक्स थेरॉटिकली बघितले की Array म्हणजे काय, Array म्हणजे थोडक्यात एकाच व्हेरिएबलमध्ये अनेक व्हॅल्यू स्टोअर करणे म्हणजे Array. ठीक आहे. Array आपण जेव्हा डिक्लेअर करतो तेव्हा त्याची एक साईज आपण स्पेसिफाय करतो आणि जेवढी साईज ॲरेची असेल तेवढ्याच व्हॅल्यू तो स्टोअर करू शकतो. दुसरा महत्वाचा विषय आपण बघितला की Array मध्ये ज्या व्हॅल्यू आपण स्टोअर करतो सर्व व्हॅल्यू एकच टाईपच्या असतात, म्हणजे होमोजिनियस. Array हा होमोजिनियस असतो, ऑल व्हॅल्यू सेम टाईपच्या असतात, हे आपण बघितलं. ॲरेच्या व्हॅल्यू स्टोअर होताना इंडेक्सचा उपयोग केला जातो. फर्स्ट व्हॅल्यू जिथे स्टोअर होते त्याचा इंडेक्स झिरो असतो आणि मग तो इंडेक्स आपण एक एकने वाढवत गेलो की ॲरेची व्हॅल्यू आपल्याला ऍक्सेस करता येते. त्यानंतर आपण बघितलं ॲरेचे दोन टाईप असतात, one dimensional array, two dimensional array. One dimensional array हा सिम्पल लिस्ट स्टोअर करण्यासाठी वापरला जातो, तर टू डायमेन्शनल Array हा मॅट्रिक्स टाईपच्या व्हॅल्यू म्हणजे रो आणि कॉलम मध्ये व्हॅल्यू स्टोअर करायला वापरला जातो. आणि आता लास्ट पॉईंट आपण काय बघितला की फॉर लूप वापरून आपण Array एलिमेंट ऍक्सेस करू शकतो. आता मी तुम्हाला डेस्कटॉपवर घेऊन जातो आणि काही एक्झाम्पल कोड मी या ठिकाणी तुम्हाला करून दाखवतो, म्हणजे Array तुम्हाला चांगल्या प्रकारे समजेल. ओके, आता आपण डेस्कटॉपवर आलोय आणि आपल्याला एक Array वापरून एक कोड या ठिकाणी करायचा आहे. मी पहिल्यांदा तुम्हाला वन डायमेन्शनल Array वापरून एक कोड लिहून दाखवतो. सिंपल कोड आहे. दहा संख्या मी एका Array मध्ये स्टोअर करतो आणि त्या दहा संख्यांची सम करतो, बेरीज करतो. ठीक आहे, तर calculate sum of ten elements असा तो कोड आहे आणि तो आपण आता या ठिकाणी करूयात. आता मी डेव सी प्लस प्लस सुरू केलाय. हे डेव सी प्लस प्लस मध्ये मी न्यू कोड लिहिण्यासाठी कंट्रोल एन प्रेस केला आणि आता मी दहा व्हॅल्यू Array मध्ये स्टोअर करून त्यांची बेरीज करून दाखवतो, म्हणजे सम करून दाखवतो. सगळ्यात पहिली लाईन असते hash include S T D I O dot H. He file आपण काय इन्क्लूड करतो आता सगळ्यांनाच माहिती झालंय की इनपुट आउटपुट ऑपरेशन करण्यासाठी आपल्याला प्रिंटएफ आणि स्कॅनएफ ची गरज पडते, त्यासाठी आपण ही फाईल इन्क्लूड करतो. मेन फंक्शन आपण त्याच्यानंतर ऍड करतो. आता मला दहा संख्या स्टोअर करायच्या, मी इंटेजर टाईपचा ए नावाचा Array घेतो आणि त्याची साईज मी देतोय टेन. टेन याचा अर्थ होतो दहा व्हॅल्यू मी त्याच्यामध्ये स्टोअर करेल. त्यानंतर मला इंडेक्ससाठी I variable लागेल आणि त्या दहा व्हॅल्यूची सम ठेवण्यासाठी मी एक एस नावाचा व्हेरिएबल घेतो, त्याची व्हॅल्यू सुरुवातीला झिरो असेल. ठीक आहे, पहिली स्टेप दहा संख्या त्या Array मध्ये स्टोअर करायच्या आहे. मग मी इथे युजरला तसा मेसेज देतो, printf Enter ten values. ठीक आहे, असा मेसेज येईल, एंटर टेन व्हॅल्यूज. मग मी ज्या दहा संख्या स्टोअर करेल त्या दहा ठिकाणी दहा इंडेक्सला स्टोअर व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी फॉर लूपचा उपयोग करायचा. For I equals to I equals to zero, I less than ten, आपण दहा साईज दिली आहे, I less than ten आणि I plus plus. Okay, आणि या फॉर लूपच्या मध्ये आपल्याला एक स्कॅनएफ स्टेटमेंट लिहायची आहे जी दहा व्हॅल्यू रीड करेल. पर्सेंट डी इंटीजर टाईपचा ॲरे आहे, कॉमा अँड साईन ए आणि स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये तो I variable use करायचा. बघ आता इथे हा फॉर लूप कसा रन होईल. सुरुवातीला I equals to zero असेल तेव्हा पहिली व्हॅल्यू एच्या झिरो इंडेक्सला स्टोअर होईल, मग I plus plus होईल, सेकंड व्हॅल्यू एच्या वन इंडेक्सला स्टोअर होईल, परत I plus plus होईल. म्हणजे दहा वेळा हा स्कॅनएफ रन होईल आणि दहा व्हॅल्यू त्या ॲरेमध्ये स्टोअर करेल. आता मला त्या दहा व्हॅल्यू प्रिंट करायच्या आहे आणि त्यांची सम पण करायची. मी इथे आता एक प्रिंटएफ स्टेटमेंटने मेसेज देतो की given values given values are, आणि त्या व्हॅल्यू मला एका खाली एक प्रिंट करायच्या आहेत. दहा व्हॅल्यू एका खाली एक प्रिंट व्हायला पाहिजे. मग त्याच्यासाठी मी इथे परत फॉर लूप यूज करतो. मी इथे लिहितो for I equals to zero, I less than ten आणि I plus plus. Okay, आणि या फॉर लूपमध्ये मी प्रिंटएफ स्टेटमेंटच्या मदतीने त्या दहा व्हॅल्यू ज्या आहेत त्या प्रिंट करतो. प्रिंटएफ पर्सेंटेज डी, एका खाली एक प्रिंट करायचे असतील तिथे स्लॅश एन द्यायचा, कॉमा ए ऑफ I, आणि प्रत्येक व्हॅल्यू त्या यस नावाच्या व्हेरिएबलमध्ये ऍड करायची. मी इथे लिहितो S equals to S plus A of I. ॲरेची प्रत्येक व्हॅल्यू त्या यस नावाच्या व्हेरिएबलमध्ये ऍड होईल आणि या फॉर लूप मधून मी जेव्हा बाहेर पडेल तेव्हा ती जी सम आहे त्या यस मध्ये ती मी प्रिंट करतो. मी इथे शेवटी लिहितोय sum equals to percent D. त्या दहा व्हॅल्यूची जी काही सम असेल ती यस नावाच्या व्हेरिएबलमध्ये स्टोअर असेल, ती शेवटी प्रिंट होईल. आणि प्रोग्रामचा एंड करताना रिटर्न इंटू ब्रॅकेट झिरो असं द्यायचं आहे आणि हा कोड या ठिकाणी एंड होईल. आता मी याला पहिल्यांदा सेव्ह करतो. मी कीबोर्डवर कंट्रोल एस प्रेस करतो म्हणजे हा कोड सेव्ह होईल. याला मी सम डॉट सी नावाने सेव्ह करतो. आता याला कंपाईल करायचं आहे. मी एफ नाईन की प्रेस करतोय कीबोर्डवर. जर एरर असतील तर तो दाखवेल, तर एरर नाही येत म्हणून तो म्हणतो एरर झिरो आणि वॉर्निंग झिरो. आता मी प्रोग्रामला रन करू शकतो. एफ टेन की प्रेस करतो आणि प्रोग्राम रन होतोय. आता स्क्रीनवर तुम्हाला एक मेसेज दिसतोय बघा, एंटर टेन व्हॅल्यूज. मी दहा वेगवेगळ्या संख्या त्याला देतो, एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा. ठीक आहे, मी दहा संख्या वेगवेगळ्या त्याला दिल्या. दिलेल्या संख्या तो मला आधी दाखवेल. बघा जशा सिक्वेन्समध्ये मी संख्या दिल्या त्याच सिक्वेन्सने तो दाखवतोय. सगळ्यांची बेरीज शेवटी तो सम दाखवतोय. बघा सम आली अठ्ठेचाळीस. म्हणजे मी ॲरेमध्ये दहा संख्या स्टोअर केल्या आणि त्या दहा संख्यांची बेरीज केली आणि ती स्क्रीनवर दाखवली. तर आता हा होता वन डायमेन्शनल ॲरे, ज्याचा उपयोग करून आपण एक सिंपल लिस्ट, दहा व्हॅल्यूची लिस्ट केली आणि ती स्टोअर केली.
आता मी एक सिम्पल एक्झाम्पल तुम्हाला टू डायमेन्शनल ॲरेचं करून दाखवतो. आपण थ्री बाय थ्रीचा मॅट्रिक्स तयार करू आणि त्या मॅट्रिक्सला मॅट्रिक्स फॉर्ममध्ये डिस्प्ले करू. चला, आता मी पुढचा कोड करतोय. थ्री बाय थ्रीचा मॅट्रिक्स मी क्रिएट करून दाखवतोय. Hash include S T D I O dot H, त्याच्यानंतर इंटीजर मेन. ओके, आता इथे टू डायमेन्शनल ॲरे कसा डिक्लेअर करायचा बघा. मॅट्रिक्स आहे, मी त्याला यम नाव देतो. तीन रो पाहिजे, पहिल्या स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये द्यायचा थ्री आणि दुसऱ्या स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये पुन्हा द्यायचा थ्री, म्हणजे तीन रो आणि तीन कॉलम असा याचा अर्थ होईल. त्याच्यानंतर मला दोन इंडेक्स लागतील. आता रो साठी एक इंडेक्स आणि कॉलमसाठी एक इंडेक्स. मी I आणि जे असे दोन व्हेरिएबल घेतो. आय हा रो साठी आणि जे हा कॉलमसाठी. पहिल्यांदा मला मॅट्रिक्सच्या नऊ व्हॅल्यू स्टोअर करायच्या आहे. मी इथे प्रिंटएफने तसा मेसेज देतो. प्रिंटएफ इथे मी लिहितो enter nine values of matrix. एक मेसेज येईल की enter nine values of matrix आणि मग त्या नऊ व्हॅल्यू मी रीड करण्यासाठी नेस्टेड फॉर लूपचा उपयोग करतो. म्हणजे फॉर मध्ये फॉर. पहिला फॉर हा रो साठी असेल, I equals to zero, I जितके रो असतील तिथपर्यंत हा वाढेल. I less than three, तीन रो आहेत आणि I plus plus. Okay, आता या फॉर लूप मध्ये पुन्हा एक फॉर लूप द्यायचा कॉलमसाठी. प्रत्येक रो मध्ये तीन कॉलम असणार आहेत. मग इथे जे ची व्हॅल्यू मी परत झिरो पासून सुरू करतो. जे लेस दॅन जितके कॉलम असतील तिथपर्यंत हा वाढवायचा, J less than three, J plus plus. Okay, आणि ह्या फॉर लूप मध्ये मी स्कॅन करतो व्हॅल्यू, म्हणजे रीड करतो. मी आधी मॅट्रिक्स मध्ये व्हॅल्यू स्टोअर करतोय. इंटीजर व्हॅल्यू आहेत म्हणून पर्सेंट डी दिला आणि कॉमा करून इथे अँड साईन, ॲरेचं नाव आहे यम. पहिल्या स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये मी इंडेक्स देतो आय आणि दुसऱ्या स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये मी इंडेक्स देतो जे. ओके, म्हणजे रो साठी आय आणि कॉलम साठी जे. ओके, आता ह्या दहा व्हॅल्यू इथे, सॉरी, नाईन व्हॅल्यूज त्याच्या मॅट्रिक्समध्ये स्टोअर झाल्या. आता तो मॅट्रिक्स फॉर्म मध्ये मला प्रिंट करायचा आहे. मी इथे लिहितो printf given given matrix is. Okay, आणि एका खाली एक त्या सगळ्या व्हॅल्यू म्हणजे मॅट्रिक्सच्या फॉर्मॅटमध्ये त्या व्हॅल्यू मला दाखवायच्या आहेत. मग त्याच्यासाठी मी काय करतो बघा, इथे फॉर लूप वापरतो पुन्हा. For I equals to zero, I less than three, I plus plus. Okay, हे फॉर लूप मध्ये पुन्हा दुसरा फॉर लूप कॉलमसाठी, J equals to zero, J less than three and J plus plus. Okay, आणि या फॉर लूपच्या मध्ये मी ती संख्या जी आहे ती प्रिंट करतो, प्रिंट एफ. बघा, आता इथे प्रॉपर असा कॉलम वाईज प्रिंट करायचा आहे मला, म्हणून मी काय करतो बघा, पर्सेंट फोर डी असं मी लिहितो. तो फोर डी चा अर्थ होतो फोर डिजिट मध्ये मी प्रिंट करतोय. डी चा अर्थ डिजिट नाही होत, इंटीजर म्हणून तो डी आहे. तो फोरचा अर्थ होतो त्याची टोटल कॉलमची विड्थ असेल फोर. म्हणजे जर समजा संख्या एक अंकी असेल तर तीन स्पेसेस तो बरोबर सोडेल, संख्या जर दोन अंकी असेल तर दोन स्पेसेस तो सोडेल. म्हणजे प्रॉपर कॉलम मध्ये व्हॅल्यू दिसण्यासाठी मी त्याची विड्थ सेट केली आहे.
इथे मी ॲरेची व्हॅल्यू प्रिंट करतो, M of I J. Okay, आता एक रो संपल्यानंतर तो नेक्स्ट रोवर गेला पाहिजे. आता हा फॉर लूप संपला की एक रो संपलेला असेल, नेक्स्ट रोला जाण्यासाठी इथे फक्त स्लॅश एन टाकायचा आहे, म्हणजे तो एक रो संपला की पुढच्या रोला जाईल आणि पुढच्या व्हॅल्यू नेक्स्ट रोला प्रिंट करेल. इथे हा प्रोग्राम संपला, याचा एंड करतो, रिटर्न इंटू ब्रॅकेट झिरो. याला कंट्रोल एस ने मी सेव्ह करतो. आता हा मॅट्रिक्सचा प्रोग्राम आहे, मी मॅट डॉट सी नावाने सेव्ह करतोय. आता याला कंपाईल करून रन करून दाखवतो. तर इथे प्रिंटएफ गिव्हन इथे एरर दाखवतोय तो आता. तर काय एरर आहे आपण बघूयात. Missing terminating character slash N पाहिजे होता इथे. ठीक आहे, आता ओके झाला. तर मी परत कंपाईल करतो आणि रन करतो. Enter nine values of matrix. मग मी मॅट्रिक्स फॉर्म मध्ये व्हॅल्यू देतो त्याला, एक दोन तीन. हा पहिला रो झाला. दुसरा रो मी देतो एक दोन तीन आणि तिसरा रो एक दोन तीन. ओके, तीन रो तीन कॉलम. आता मी ज्या फॉर्मॅटमध्ये तो मॅट्रिक्स दिला आहे त्याच फॉर्मॅटमध्ये आउटपुट दिसेल बघा. Given matrix is proper column का आले, आपण फोर डी असं दिले ना, पर्सेंट फोर डी, तो बरोबर चार चार विड्थ त्याची सेट करतोय आणि प्रॉपर कॉलम मध्ये तो मॅट्रिक्सच्या व्हॅल्यू दाखवतोय. अशा पद्धतीने टू डायमेन्शनल Array वापरून आपण मॅट्रिक्स तयार करून बघितला आणि वन डायमेन्शनल Array वापरून आपण सिंपल लिस्ट दहा व्हॅल्यू स्टोअर करून त्यांची सम आपण केली. मित्रांनो, तुम्हाला आता ॲरेचा कन्सेप्ट जो आहे तो मला वाटतं अतिशय चांगल्या प्रकारे सुटसुटीत पद्धतीने मी एक्सप्लेन करून सांगितला आणि तो शंभर टक्के समजला देखील असेल. तुम्हाला या व्हिडिओ जर नक्की आवडत असतील तर तुम्ही तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा, तुम्ही प्रत्येक व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आम्हाला त्याचं मोटिवेशन मिळेल आणि आम्ही अजून चांगल्या प्रकारच्या व्हिडिओ त्याच्यामध्ये टाकू शकू. आजपासून हा ॲडव्हान्स कन्सेप्ट आता सी लँग्वेजमध्ये सुरू झाला आहे आणि इथून पुढच्या प्रत्येक कन्सेप्टमध्ये आपण नवीन नवीन गोष्टी खूप चांगल्या प्रकारे शिकणार आहोत आणि तुमच्या सहकार्यामुळे मला नक्कीच प्रेरणा मिळेल. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नक्की आणि आपण पुन्हा भेटूयात पुढच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.